तो पोलीस कधीच सुट्टीवर नव्हता. रात्रीचे 11 वाजले होते. पावसाने अख्खं शहर भिजवलं होतं. रस्ते ओस. सिग्नलवर फक्त पिवळा दिवा लुकलुकत होता. त्या सिग्नलजवळ एक पोलीस उभा होता. नाव इन्स्पेक्टर विनायक राणे. 30 वर्षांची सेवा आणि चेहऱ्यावर तीच कडक शिस्त. लोक म्हणायचे, राणे खूप कडक आहेत, भावना नाहीत त्यांना. तेवढ्यात एक गाडी वेगात आली. ब्रेकचा मोठा आवाज आणि भीषण अपघात. एक तरुण रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडला. लोक जमले. कोणी मोबाईल काढला, कोणी फक्त पाहत राहिला. इन्स्पेक्टर राणे पुढे आले. पुढे गेले. त्या तरुणाचा चेहरा पाहिला. क्षणभर त्यांचं काळीज थांबलं. तो तरुण दुसरा कोणी नव्हता, त्यांचा स्वतःचा मुलगा नितीन राणे. आज सकाळीच वाद झाला होता. नितीन रागात म्हणाला होता, "तुला नेहमी पोलिसी वर्दीच महत्त्वाची वाटते, मी नाही." आणि तो घराबाहेर पळून गेला होता. आज तोच नितीन रस्त्यावर जीव मुठीत धरून पडला होता. आजूबाजूचे लोक कुजबुजत होते, "आता काय करतात बघू राणे." इन्स्पेक्टर राणे यांनी डोळे पुसले आणि वॉकी-टॉकी उचलली. "कंट्रोल, ॲक्सिडेंट केस, ताबडतोब ॲम्ब्युलन्स पाठवा." कोणीच ओळखू शकलं नाही, हा पोलीस आपल्या मुलासाठी वेगळं वागेल की नाही. पण राणे पोलीसच राहिले. ॲम्ब्युलन्स आली. नितीनला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. ऑपरेशन सुरू होतं. बाहेर राणे शांत बसले होते, पण आतून हजार वेळा कोसळत होते. डॉक्टर बाहेर आले, "ऑपरेशन यशस्वी झालं आहे." राणेंनी सुटकेचा श्वास घेतला. डॉक्टर पुढे म्हणाले, "जर 5 मिनिटं उशीर झाला असता, तर नितीन वाचला नसता." क्षणभर थांबून ते म्हणाले, "आज तुम्ही पोलीस म्हणून कर्तव्य बजावलं, म्हणून आज तुम्ही वडील म्हणून जिंकलात." काही दिवसांनी नितीन हॉस्पिटलमधून घरी आला. तो थेट वडिलांसमोर उभा राहिला. डोळ्यात पाणी. "बाबा, त्या दिवशी तू माझा बाप नव्हतास, तू पोलीस होतास. आणि आज मला कळलं, तू किती मोठा माणूस आहेस." इन्स्पेक्टर राणे फक्त एवढंच म्हणाले, "नितीन, पोलीस कधीच सुट्टीवर नसतो. ना वर्दीची, ना जबाबदारीची. कर्तव्य आणि माणुसकी एकत्र असली, तर तोच खरा पोलीस." नितीन घरी परत आला, पण घरातली शांतता बदलली होती. इन्स्पेक्टर विनायक राणे रोजसारखे सकाळी 6 वाजता उठत होते. वर्दी इस्त्री करत होते, बूट पॉलिश करत होते. पण आज एक फरक होता. नितीन दारात उभा होता. शांतपणे सगळं पाहत होता. तो हळूच म्हणाला, "बाबा, आज मला तुझ्याबरोबर स्टेशनला यायचंय." राणे थोडे आश्चर्यचकित झाले, पण काहीच बोलले नाहीत. पोलीस स्टेशनमध्ये प्रवेश करताच एक महिला रडत बसलेली होती. "साहेब, माझा नवरा बेपत्ता आहे. 3 दिवस झाले." राणे शांतपणे सगळं ऐकत होते. नितीन बाजूला उभा होता. राणे म्हणाले, "ताई, काळजी करू नका. आम्ही शोध घेऊ." महिला रडत म्हणाली, "सगळे म्हणतात गरीब आहे म्हणून कोणी ऐकत नाही." नितीनच्या अंगावर काटा आला. तो हळूच बाबांकडे पाहत होता. राणे खुर्चीतून उठले. कडक आवाजात म्हणाले, "इथे गरीब-श्रीमंत नसतो. इथे फक्त न्याय असतो." तपास सुरू झाला. रात्र, पावसाळा, चिखल.
गल्लीगल्लीत शोध. नितीन पहिल्यांदाच पाहत होता, त्याचा बाबा थकत नव्हता, थांबत नव्हता. शेवटी त्या माणसाचा शोध लागला. तो जिवंत होता. महिला आनंदाने रडत राणेंच्या पायावर पडली. "देव तुमचं भलं करो साहेब." राणेंनी तिला थांबवलं. "माझ्या पायावर नाही, कायद्यावर विश्वास ठेवा." नितीनच्या डोळ्यांत पाणी आलं. रात्रीचा प्रसंग. त्या रात्री गस्तीवर असताना एक चोर पकडला गेला. तो तरुण होता आणि भीतीने थरथरत होता. "साहेब, पहिल्यांदा चूक झाली. आई आजारी आहे." नितीन आतून अस्वस्थ झाला. राणेंनी त्याच्याकडे पाहिलं. क्षणभर शांतता. मग म्हणाले, "चूक पहिल्यांदा असेल, पण संधी शेवटची." त्याला कडक समज दिली आणि योग्य कारवाई केली. नितीनने हळूच विचारलं, "बाबा, तू त्याला सोडलं नाहीस, पण मारलंसुद्धा नाहीस. का? का?" राणे थांबले. खूप वर्षांनी पहिल्यांदा वडील आणि मुलगा मनमोकळं बोलत होते. नितीन, पोलिसाचं काम शिक्षा देणं नाही, न्याय राखणं. त्या दिवसापासून नितीन बदलू लागला. तो बाबांसाठी चहा करायचा, वर्दी नीट ठेवायचा आणि विचारायचा, "आज किती वाजता ड्युटी संपते?" राणे हसून म्हणायचे, "पोलिसाची ड्युटी कधीच संपत नाही." एका कार्यक्रमात इन्स्पेक्टर राणेंचा सन्मान झाला. स्टेजवर बोलायला नितीनला बोलावलं. सगळ्या पोलिसांसमोर तो म्हणाला, "माझ्या वडिलांनी मला एकच गोष्ट शिकवली, कायद्यापेक्षा मोठं काही नाही, पण माणुसकी त्याहून मोठी असते." तो वडिलांच्या पाया पडला. इन्स्पेक्टर राणेंच्या डोळ्यांत पहिल्यांदाच अश्रू होते आणि तेवढंच म्हणाले, "आज मला माझ्या वर्दीचा आणि माझ्या मुलाचा, दोघांचाही अभिमान आहे." पोलीस म्हणजे फक्त कडक चेहरा नाही, तो कर्तव्य, संयम आणि माणुसकीचा संगम असतो. काही महिने शांततेत गेले. नितीन आता रोज सकाळी बाबांसोबत उठायचा, वर्तमानपत्र वाचायचा आणि बातम्यांमधील गुन्हे पाहून विचारायचा, "बाबा, लोक इतके वाईट का वागतात?" इन्स्पेक्टर विनायक राणे हळूच म्हणाले, "लोक वाईट नसतात नितीन, परिस्थिती त्यांना वाईट बनवते." एका रात्री अचानक फोन वाजला. "साहेब, एक मोठा खंडणीचा रॅकेट तुमचंच नाव घेऊन धमक्या देतोय." राणेंच्या चेहऱ्यावर तीच कडक छाया परत आली. "मी येतो." नितीन दारात उभा होता. "बाबा, आज नको जाऊस." राणे थांबले. क्षणभर मुलाकडे पाहिलं. नितीन, आज मी गेलो नाही तर उद्या कोणीतरी दुसऱ्याचा मुलगा रस्त्यावर पडेल. नितीन गप्प राहिला. सापळा. रात्रीची कारवाई. अंधार, शांत गोदाम आणि आत दडलेले गुंड. राणेंनी टीमला आदेश दिले, "कोणीही घाई करायची नाही." तेवढ्यात गोळीबार सुरू झाला. एक गुंड पळत निसटला. पुढच्या सकाळी बातमी आली, पोलीस अधिकाऱ्याच्या मुलावर हल्ला. नितीन कॉलेजकडे जात असताना काही लोकांनी त्याला पकडलं. "तुझा बाप फार शहाणा झालाय." एका लोखंडी रॉडचा जोरदार फटका. नितीन जमिनीवर कोसळला.
पुन्हा तोच प्रसंग. राणे धावत आले. तोच बेड, तोच रक्त, तोच मुलगा. पण यावेळी राणे ओरडले नाहीत. ते शांतपणे बसले. डॉक्टर म्हणाले, "साहेब, नितीन धोक्याबाहेर आहे, पण त्याला साक्ष द्यावी लागेल." राणेंनी डोळे बंद केले. न्याय की वडिलकी? नितीन हळू आवाजात म्हणाला, "बाबा, जर मी बोललो तर ते तुला मारतील." तो पहिल्यांदाच घाबरला होता. राणेंच्या छातीत काहीतरी तुटलं. ते म्हणाले, "नितीन, आज मी पोलीस नाही, मी तुझा बाबा आहे." नितीनने बाबांचा हात धरला. "मला माहीत आहे बाबा, तू काय करशील." दुसऱ्या दिवशी कोर्टात नितीन साक्षीपेटीत उभा होता. सगळं कोर्ट शांत. तो म्हणाला, "माझ्यावर हल्ला झाला कारण माझे वडील कायद्याने काम करतात." गुंडांच्या चेहऱ्यावर भीती. राणेंचे डोळे ओलावले. कोर्टाबाहेर जाताना एक अज्ञात माणूस राणेंना म्हणाला, "आज तुझा मुलगा वाचला, पण खेळ अजून संपलेला नाही." राणे थांबले. नितीनकडे पाहिलं आणि मनात विचार, कर्तव्य निभावताना आपण आपल्या माणसांना खरंच वाचवू शकतो का? कोर्टाबाहेरची ती धमकी इन्स्पेक्टर विनायक राणेंच्या कानात घुमत राहिली. खेळ अजूनही संपलेला नाही. त्या रात्री ते घरी गेलेच नाही. पोलीस स्टेशनमध्येच बसून संपूर्ण फाईल पुन्हा उघडली. नाव एकच वारंवार समोर येत होतं. शहरातला मोठा राजकीय गुंड, कोणाच्याही हातात न लागणारा. राणेंना कळून चुकलं होतं, हा लढा आता वैयक्तिक झाला आहे. घरी शेवटचं संभाषण. दुसऱ्या दिवशी सकाळी राणे घरी आले. नितीन झोपलेला होता. राणे त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, "बाळा, जर आज बाबा घरी परत आले नाहीत तर रडू नकोस." नितीनने डोळे उघडले. "बाबा, आज पहिल्यांदाच तू घाबरतोयस." राणे हसले, पण डोळ्यात पाणी होतं. "नाही नितीन, आज मी घाबरत नाही. आज मी तयार आहे." मोठी कारवाई. त्या रात्री देशमुखांच्या फार्महाऊसवर छापा टाकण्यात आला. अंधार, गोळीबार, आरडाओरड. एक गोळी थेट राणेंच्या छातीत लागली. ते जमिनीवर कोसळले, पण हातातून वॉकी-टॉकी सुटू दिली नाही. "देशमुख जिवंत पाहिजे, हा आदेश आहे." देशमुख पकडला गेला, पण राणेंची अवस्था गंभीर होती. हॉस्पिटलमध्ये नितीन धावत आला. तोच बेड, पण यावेळी बाबा होते. नितीन रडत म्हणाला, "बाबा, एकदा तरी स्वतःसाठी जगायचं ना?" राणेंनी कापऱ्या आवाजात उत्तर दिलं, "मी स्वतःसाठीच जगलो नितीन, कारण तू सुरक्षित आहेस." नितीन बाबांचा हात घट्ट धरून म्हणाला, "मी तुझ्यासारखाच पोलीस होणार." राणेंच्या चेहऱ्यावर शांत स्मित आलं. मशीनचा आवाज हळूहळू थांबला. डॉक्टरांनी डोकं हलवलं. शहरभर बातमी पसरली, कर्तव्य निभावताना इन्स्पेक्टर विनायक राणे शहीद. काही वर्षांनंतर पोलीस अकॅडमीत एक तरुण अधिकारी वर्दी घालून उभा होता. नाव नितीन राणे. शपथ घेताना तो म्हणाला, "माझे वडील मला एकच गोष्ट शिकवून गेले, कर्तव्य माझे वडील मला एकच गोष्ट शिकवून गेले, कर्तव्यापेक्षा मोठं काही नाही आणि माणुसकी त्याहून मोठी. भिंतीवर एक फोटो होता, इन्स्पेक्टर विनायक राणे. खाली लिहिलेलं, "He was never off duty." Police मरतो, पण त्याचं कर्तव्य कधीच मरत नाही. इन्स्पेक्टर विनायक राणेंच्या शहिदीनंतर शहर काही दिवस शांत होतं. खूपच शांत. रस्त्यावर लोक थांबून पोलिसांना पाहून हात जोडू लागले. जे कधी घाबरायचे, ते आज आदराने बघू लागले. पोलीस स्टेशनमधील दृश्य. राणेंची खुर्ची अजूनही तिथेच होती. कोणीही बसत नव्हतं. एक कॉन्स्टेबल हळूच म्हणाला, "साहेब असते तर हे असं झालंच नसतं." स्टेशनच्या भिंतीवर एक नवीन बोर्ड लागला, Inspector Vinayak Rane, Duty before self. घरातली शांतता. घरी नितीनची आई राणेंचा फोटो रोज पुसायची. ती नितीनला म्हणायची, "तुझ्या बाबांनी तुला वडील म्हणून कमी वेळ दिला, पण समाजाला खूप दिला." नितीन शांतपणे ऐकायचा. त्या दिवशी तो म्हणाला, "आई, मी बाबांना परत आणू शकत नाही, पण त्यांच्या कर्तव्याला जिवंत ठेवू शकतो." आईच्या डोळ्यांत पाणी आलं, पण अभिमानाने जास्त होतं. पहिली ड्युटी. नितीन राणे. नितीनची पहिली ड्युटी होती तोच सिग्नल, जिथे कधीकाळी त्याचा अपघात झाला होता. पावसाळी हलकी सर. एक तरुण वेगात गाडी चालवत होता. नितीनने हात दाखवून गाडी थांबवली. तो तरुण चिडून म्हणाला, "अरे, उशीर होतोय." नितीन शांतपणे म्हणाला, वेळ उशीर होतो, पण आयुष्य परत मिळत नाही." त्या तरुणाने मान खाली घातली. तो आवाज. ड्युटी संपताना नितीनला कंट्रोल रूममधून कॉल आला, "Officer Rane, good work today." Nitin थांबला. तो आवाज, तो शब्द. क्षणभर त्याला वाटलं जणू बाबा बोलले. तो हसला. कॅमेरा. रस्त्यावर उभा असलेला नितीन वर्दीत. पाठीमागे सूर्य उगवतो. काही पोलीस जातात, पण त्यांची वर्दी कधीच रिकामी होत नाही. ती पुढच्या पिढीत जिवंत राहते. कर्तव्य रक्तात नसलं तरी त्यामागून जन्म घेतं. नितीन राणे आता पोलीस म्हणून ओळखला जाऊ लागला होता. लोक म्हणायचे, "हा राणेसाहेबांचा मुलगा." तितकाच कडक, तितकाच प्रामाणिक. पण नितीनच्या मनात एक गोष्ट सळसळत होती. बाबांच्या मृत्यूमागचं सत्य अजून पूर्ण उघड झालेलं नव्हतं. जुनी फाईल. एका रात्री स्टेशनमध्ये साफसफाई करताना नितीनला एक जुनी फाईल सापडली. वर नाव होतं, ऑपरेशन शॅडो. ती फाईल उघडताच त्याचे हात थरथरले. त्या ऑपरेशनमध्ये बाबांनी अटक करायचा प्रयत्न केला होता. एका मोठ्या अधिकाऱ्याला, जो आजही सत्तेत होता. म्हणजेच बाबांचा मृत्यू अपघात नव्हता, तो कट होता. दुसऱ्या दिवशी नितीनला अज्ञात नंबरवरून फोन आला. "जास्त खोदकाम करू नकोस नितीन. तुझ्या बाबांचं जे झालं ते आठवतंय ना?" नितीन शांतपणे म्हणाला, "हो, म्हणूनच खोदकाम करतोय." फोन कट झाला. आईचा सल्ला. नितीन घरी आला. आई म्हणाली, "बाळा, आता तू तुझं आयुष्य जग." नितीन हळूच उत्तरला, "आई, बाबांनी मला आयुष्य दिलं नाही, कर्तव्य दिलं." आई काही बोलली नाही. फक्त डोळे मिटले.
त्या रात्री नितीनने वर्दी घातली. आरशात स्वतःकडे पाहिलं आणि बाबांचा फोटो हातात घेत म्हणाला, "बाबा, तू लढलास म्हणून मेलास. मी लढेन म्हणून जगेन." नितीन एका मोठ्या सरकारी इमारतीसमोर उभा होता. हातात तीच फाईल, ऑपरेशन शॅडो. दार उघडताच आतून आवाज आला, "इन्स्पेक्टर राणे, तुझी वाटच पाहत होतो." कॅमेरा नितीनच्या चेहऱ्यावर थांबतो. डोळ्यांत भीती नाही, फक्त न्याय.